आपण रोज निर्णय घेतो, पण योग्य काय आणि अयोग्य काय हे ओळखतो का? समर्थ सांगतात, जगात जे निंद्य आहे ते सोडा आणि जे वंदनीय आहे ते स्वीकारा. इतकंच केलं तरी तुमचा स्वभाव बदलेल आणि स्वभाव बदलला की आयुष्य बदलतं. समर्थ रामदास स्वामी या श्लोकामध्ये योग्य आणि अयोग्य याची ओळख करून देतात. चला जाणून घेऊया हा पुढील श्लोक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे शिवशंभू गुरुकुलमध्ये, जिथे योग, भक्ती आणि जीवनशिक्षा एकत्र येतात. चला सुरू करूयात हा अद्भुत प्रवास. समर्थ रामदास स्वामी सांगतात, मना सज्जना भक्ती पंथेची जावे. म्हणजे समर्थ थेट मनालाच हाक मारतात, देवाला नाही, पुजारालाही नाही, मनाला. भक्ती म्हणजे भजन, जप, उपवास नाही. भक्ती म्हणजे मन सुधारणं. देव शोधतोयस, पण मन सुधारायला वेळच नाही. पुढे असे म्हणतात, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. म्हणजे देव मिळवायला कष्ट लागत नाही, कपडे बदलायचीही गरज नाही, दाखवायची तर मुळातच नाही. फक्त स्वभाव बदलावा लागतो. स्वभाव वाईट असेल तर देव दारात उभा राहूनही आत येत नाही. पुढे असे म्हणतात, जनी निंद ते सर्व सोडून द्यावे. समाजात जे लाजीरवाणं आहे ते देवाला आवडणार नाही. निंदा, फसवणूक, दुटपीपणा हे सगळं सोड. देव फसवता येईल, पण समाजातील निंदा पाठी लागते. पुढे असे म्हणतात, जनी वंद ते सर्व भावे करावे. जे काम केल्याने लोक मान झुकवतात तेच काम करावं. भावे म्हणजे दाखवण्यासाठी नाही, मनापासून. लोक टाळ्या देतील असं नाही, पण मन शांत राहील. हा श्लोक सांगतो, भक्ती म्हणजे देवाकडे जाणं नाही, भक्ती म्हणजे वाईट सोडणं आणि चांगलं जगणं. जो निंद सोडतो आणि वंदनीय जगतो तोच खरा भक्त. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, देव कपाळावर नाही, तो आपल्या स्वभावात असतो. शेवटी एकच सांगते, मन सांभाळा, कारण मन सांभाळलं की जीवन आपोआप सुधारतं. हे शब्द मनाला लागले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि असेच मनाचे श्लोक डिकोड करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.